अकोल्यावर येऊ शकेल. आणि जेव्हा त्यांनी जर सांगितलं की तुम्हाला सांगू बा तुम्ही बारावी नाही आहे, दहावी नाही आहे, तर मग तुमचं डिमोशन करण्यात येईल. तेव्हा तेव्हा तिथं तुम्ही काही करू शकणार नाही.
डिमोशन पैसे वापस नका करू.
हो, ते ते आहे ना, हे डिमोशन करूनही जेव्हापासून तुमचं मानधन वाढवून दिलं ते तुम्हाला शासनाला परत द्यावं लागेल.
पैसे
तुम्हाला पत्र लागणार, वाचून वाचून दाखवलं का तो इथे?
वाचलं ऐकलं.
तर हे पत्र पैसे तुम्हाला वापस द्यावे लागतील. आणि आपण जर कोर्टात गेलो नाही तर हे पैसे वापसही द्यावे लागतील आणि तुमचं डिमोशन होईल ते वेगळं. म्हणजे आज जर येऊ नये म्हणून हे पहिल्यांदाच आपल्याला ही अशी आपल्याला तयारी करावं लागल आणि कोर्टात जावं लागल. आणि कोर्टात गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. इकडे कोर्टात जा, कोर्टात आपण इकडे केस लढू आणि तिकडे आपलं शिक्षण पूर्ण करू.
दुसरा पेपर आहे ना, हा पेपर ना.
शिक्षण पूर्ण करा, दहावी करा, बारावी करा, हे महत्वाचं आहे.
ग्रॅज्युएशन.
ग्रॅज्युएशन करा. आपलं नेहमी कॉलेजमध्ये नाही जाणं होतं, मुक्त विद्यापीठातून करा. मुक्त विद्यापीठाचं ग्रॅज्युएशन झालेलं, पूर्ण झालेलं ही डिग्री याला लागू आहे आपल्याला, तर हे करावं लागेल.